2,35,000 not joke.
साठी आमच्यासारख्या असंख्य लोकांनी मागच्या 25 वर्षासाठी बलिदान केलेलं आहे. हे बलिदान वाया जाणार नाही.
आपल्याला लढायचंय साहेब, लढायचं नाही. मला जेवढी नफरत निर्माण होणार आहे, जेवढी चीड निर्माण होणार आहे, त्यापेक्षा 10 पट ह्या शरीराला माझ्या वेदना होत आहे. कारण आपण 5 वर्षाच्या
लढायचं नाही, लढायचं.
हे तुमचा शब्द आहे.
आल्याशिवाय
2,35,000 not joke.
साठी आमच्यासारख्या असंख्य लोकांनी मागच्या 25 वर्षासाठी बलिदान केलेलं आहे. हे बलिदान वाया जाणार नाही.
आपल्याला लढायचंय साहेब, लढायचं नाही.
तुम्हाला
कार्यकर्त्यांना शांत व्हा, कार्यकर्ते नका भावनिक करू आम्ही करू. तुमचं काही मिळवायचं असेल तर इथं थोडी थांबा. कार्यकर्ते तुम्ही भावनिक झाल्यावर त्यांना भावना येतील ना.
नगर दक्षिणचे फिक्स खासदार सन्माननीय लोकनेते निलेश लंके साहेबांचा नेते, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणता येणार नाही. डॉक्टर निलेश लंके साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. लंके साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यामुळं आपल्याला आपल्या विधानसभा सदस्याचा राजीनामा देणं आपल्यासाठी योग्य ठरणार आहे. कारण आपण पुढं चुकीचं सापडतो हे बऱ्याच वेळा तपासलं जाणार आहे. कायदेशीर लोकांची टीम आपल्या समोरच्या लोकांकडे. मी तर ते सगळ्यांना सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला, मला माहीत होतं. तात्यांना मी तर एक दिवस रात्री मला तात्यांचा 2-2.5 वाजता फोन आला, अरे अशी अशी मला शंका वाटते, बरोबर आहे तात्या, शंका वाटते की आपण आता हे कसं होणार आहे. म्हणजे 2:30 वाजता नगरच्या राष्ट्रवादी भवनला तात्या माझी वाट पाहत होती रात्री. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी मोठ्या साहेबांना पण भेटलो, साहेबांना पण या सगळ्या गोष्टी सांगितल्या. साहेब मला म्हणले ठीक आहे, बघ काय कसं करताय. मी सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला. आपल्या.